akashvanimumbai. Tushar Pawar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक. तयारीसाठी 4000 कोटी रुपयांच्या निविदा काढल्याची दिली माहिती. 31 ऑक्टोबर 2026ला होणार सिंहस्थाला प्रारंभ. शेती हा संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे या भावनेनं एकत्र काम केलं तर राज्याची शेती डिजिटल युगात जगाला दिशादर्शक ठरेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मत. मान्सूनचा प्रवास रखडल्यानं पेरणीची घाई न करण्याचा कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. आणि IPL cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज MUMBAI इंडियन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात दुसरा पात्रता सामना. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं 13 प्रमुख आखाड्यांचे महंत, साधुसंत, सर्व प्रमुख पुरोहित संघाचे प्रतिनिधी यांच्यासोबत आढावा बैठक घेतली. कुंभमेळ्याच्या आयोजनाच्या दृष्टीनं करायच्या कामांसाठी 4000 कोटी रुपयांच्या निविदा काढल्या आहेत. तसंच आणखी 2000 कोटी रुपयांच्या निविदा काढणार असल्याचं त्यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. कुंभमेळ्याच्या अनुषंगानं गोदावरी नदीच्या स्वच्छतेसाठी तसंच नदी वाहती राहण्यासाठी विशेष कामं केली जाणार असल्याचं ते म्हणाले. या कुंभमेळ्याकरता साधुग्रामसाठी जागा अधिग्रहित करण्याचं काम या बैठकीत मार्गी लागलं. कुशावर्तावर होणाऱ्या गर्दीच्या व्यवस्थापनासाठी उपाययोजनांवरही एकमत झालं, असं त्यांनी सांगितलं. यंदाचा कुंभमेळा दीर्घकाळ चालणार असून एकाच तारखेला गर्दी किंवा गर्दीमुळे कोणती दुर्घटना होणार नाही अशा प्रकारे नियोजन केलं जाईल, असं ते म्हणाले. 31 ऑक्टोबर 2026 रोजी दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी सिंहस्थाला प्रारंभ होईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कुंभमेळ्यादरम्यान नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोन्ही ठिकाणी पहिलं अमृतस्नान 2 ऑगस्ट 2027ला आणि दुसरं अमृतस्नान 31 ऑगस्ट 2027ला होणार आहे. नाशिकमधलं तिसरं स्नान 11 सप्टेंबर 2027ला होणार आहे, तर त्र्यंबकेश्वरमधलं तिसरं अमृतस्नान 12 सप्टेंबर 2027ला होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. शेती म्हणजे संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे या भावनेनं एकत्र काम केलं तर राज्याची शेती डिजिटल युगात जगाला दिशादर्शक ठरेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि कृषी महाविद्यालयांसह आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सहकार्यानं देशात पहिल्यांदाच आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनचं उद्घाटन अजित पवार यांच्या उपस्थितीत आज पुण्यात झालं, त्यावेळी ते बोलत होते.
शेती फक्त शेतकऱ्याची जबाबदारी नसून उद्योग, शास्त्रज्ञ, शासन आणि समाज यांचे संयुक्त उत्तरदायित्व आहे. शेती केवळ अन्न देण्याची व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. ही समज ठेवून आपण जर एकत्र काम केलं तर MAHARASHTRA ची शेती डिजिटल युगात जगात दिशा देणारी शेती बनेल, याबद्दल मला विश्वास वाटतो.
या कार्यक्रमाला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे उपस्थित होते. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्याच्या हेतूनं कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या नागालँड विधानसभेचे सर्व सातही आमदार सत्ताधारी पक्ष डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पक्षात सामील झालेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची संख्या 32 झाली आहे. संसदीय कामकाज मंत्री आणि NDPP पक्षाचे वरिष्ठ नेते KG केन्ये यांनी काल वार्ताहरांना ही माहिती दिली. या आमदारांनी विलिनीकरणाचा अर्ज विधानसभा अध्यक्षांकडे सादर केल्याचं केन्ये यांनी सांगितलं. सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज MUMBI तल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर वन्यजीवांची तस्करी करत असलेल्या एका व्यक्तीला अटक केली. अधिकाऱ्यांनी त्याच्याकडून धोक्यात असलेल्या विविध प्रजातींचे 52 जिवंत आणि एक मृत वन्यजीव जप्त केले. यात शिंगासारख्या शेपटाचे 3 विषारी जातीचे जिवंत साप अर्थात स्पायडर टेल्ड हॉर्नड वायपर, 5 जिवंत पानसदृश्य आशियाई कासवं आणि 44 जिवंत इंडोनेशियाई विषारी सापांचा समावेश आहे. या संदर्भातली खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी विमानतळावर सापळा रचून संबंधित व्यक्तीची झडती घेतली. त्यावेळी त्याच्याकडून तस्करीसाठी नेले जात असलेले वन्यजीव जप्त केले गेले. सीमाशुल्क विभागानं या व्यक्तीला अटक करून त्याच्याविरोधात तपास सुरू केला आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांनी गटशेतीकडे वळायला हवं असा सल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. रत्नागिरी इथं 80 ग्रामपंचायतींना कचरा संकलनासाठी CNG घंटागाड्यांचं वितरण शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकरी हा अन्नदाता आहे, त्यामुळे शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम झालं पाहिजे. कृषी विभागाकडनं शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन व्हायला हवं असं ते म्हणाले. रत्नागिरी इथं निलेश सांबरे यांच्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचं उद्घाटनही एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. तसंच माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयानं आयोजित केलेल्या पत्रकारांच्या कार्यशाळेला त्यांनी भेट दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AirNews_Mumbai या ट्विटर हँडलवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनचा प्रवास सध्या रखडलेला असून 10 जूनपर्यंत राज्यात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून पेरणीची घाई करू नये असा सल्ला कृषी विभागानं विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांना दिला आहे. किमान 10 जूनपर्यंत राज्यात बहुतांश भागात हवामान कोरडं राहणार आहे. यामुळे तापमानात वाढ होणार असून विदर्भात तापमान 40 अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता आहे. IPL T20 cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज MUMBAI इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यात दुसरा पात्रता सामना होणार आहे. अहमदाबाद इथं थोड्याच वेळात 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आजच्या सामन्यातला विजेता संघ आणि बंगळुरू यांच्यात येत्या 3 जूनला अहमदाबाद इथं अंतिम लढत होणार आहे.
सुरक्षेसंदर्भातली नवनवी आव्हानं आणि सज्जतेच्या दृष्टीनं MUMBI त कुलाबा इथल्या सैनिकी प्रशिक्षण केंद्रात एका उच्चस्तरीय संयुक्त आंतरसेवा सुरक्षा सराव आयोजित करण्यात आला होता. या 2 दिवसीय सरावात लष्कर, नौदल, हवाई दल, भारतीय तटरक्षक दल, फोर्स वन पथकाचे जवान आणि राज्य पोलीस दल सहभागी झालं होतं. सुरक्षा दलांमध्ये योग्य समन्वय राखणं आणि सदैव दक्ष राहून विविध स्तरावरच्या संभाव्य धोक्यांना वेळीच प्रत्युत्तर देण्याचं प्रशिक्षण हा या सरावाचा उद्देश होता. सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माणसं निर्माण केली जातात आणि समाज घडतो, असं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. त्यांच्या हस्ते आज सांगलीत मिरज इथं 2 वसतिगृहांच्या इमारतीचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद केली असून ही वसतिगृह 3 स्टार दर्जाची असतील, असं त्यांनी सांगितलं. भाडेतत्वावरच्या इमारतीत सुरू असणारी वसतिगृह भविष्यात शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील, असंही ते यावेळी म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात रानटी हत्ती दाखल झाले आहेत. पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या रानटी हत्तींवर पाळत ठेवण्यासाठी वनविभागानं 25 वनकर्मचाऱ्यांचं एक पथक तयार केलं आहे. वनविभागानं या हत्तींवर ड्रोन कॅमेऱ्यानं देखरेख ठेवणं सुरू केलं आहे. सध्या या भागात पर्यटन बंदी झाली नसली तरी सतर्कता म्हणून प्रवेशबंदी करण्यात आली आहे. विविध घोटाळ्यांमुळे वादग्रस्त ठरलेल्या अंबाजोगाई इथल्या स्वामी विवेकानंद शिक्षक सहकारी पतसंस्थेला आणखी एक मोठा गैरव्यवहार उघडकीला आला आहे. या पतसंस्थेत सन 2000 ते 2012 या कालावधीत एकंदर 2,29,93,717 रुपयांचा अपहार आणि गैरव्यवहार झाल्याचं विशेष लेखापरीक्षकांनी केलेल्या चाचणी लेखापरीक्षणातून स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी एकूण 15 जणांविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी वन परिक्षेत्रातील बीट निलागोंदी इथं राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत झाडंझुडपं साफसफाई करताना फॅलिडोटा वर्गातल्या एका मॅनिस प्रजातीतील दुर्मिळ सस्तन खवलं मांजरं हा वन्यप्राणी आढळून आला. वन्यजीवाची ओळख असणाऱ्या रामकृष्ण मेश्राम या मजुराला हा दुर्मिळ प्राणी आढळला. वनविभागाच्या बचाव पथकानं या खवल्या मांजराला बिळातून काढून ताब्यात घेतलं आणि त्याची वैद्यकीय तपासणी करून वनक्षेत्रात सोडून दिलं. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातल्या गोठणगाव इथल्या एका 6 वर्षीय मुलीवर बिबट्यानं हल्ला करत जखमी केलं. तिला उपचारासाठी अर्जुनी मोरगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात हलवलं आहे. मुलगी सध्या सुखरूप असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. गोठणगाव इथली गेल्या 5 महिन्यातली बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी घटना आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक. तयारीसाठी 4000 कोटी रुपयांच्या निविदा काढल्याची दिली माहिती. 31 ऑक्टोबर 2026ला होणार सिंहस्थाला प्रारंभ. शेती हा संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. या भावनेनं एकत्र काम केलं तर राज्याची शेती डिजिटल युगात जगाला दिशादर्शक ठरेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मत. मान्सूनचा प्रवास रखडल्यानं पेरणीची घाई न करण्याचा कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. आणि IPL cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज MUMBAI इंडियन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात दुसरा पात्रता सामना. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ही कहाणी आहे एका फोटोग्राफरची आणि ती.